पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, अनेक सुविधांचा प्रश्न, विकास कामं असतील, ती फक्त आणि फक्त आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनीच केलेली आहेत.
आपला असला तर 14 गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. काल्या दगडावर भगवी रेषा आहे.
जाताना चालत जायची, आता ती रिक्षाने जाते त्याच 1,500मुळे.
आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 14 मध्ये आहोत, पिंपरी या ठिकाणी, आणि लक्ष्मण जाधव यांच्या निवासस्थानी आज शिवसेनेचा मोर्चा आणि एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी मोठं विधान केलेलं आहे आणि चारही धनुष्यबाण निवडून आणायचे आहेत आणि ह्या लाडक्या बहिणीला आणि लाडक्या भावांना निवडून आणायचं आहे असं त्यांचं मत आहे. आणि आता ह्या ठिकाणी महिला भगिनी आहेत, महिला आघाडी आहेत, मोठे मोठे पदाधिकारी आहेत. मॅम, कसं बघताय, लाडक्या बहिणीचा लाडक्या भावांना, लाडक्या बहिणीला आशीर्वाद भेटणार आहे का?
हो, भेटेल.
बरं.
नक्की नक्की भेटेल.
बरं, चार उमेदवार आहेत.
हा, चारी पण येतील उमेदवार.
चारही निवडून येतील?
हो.
ओके. काय समेत शिवसेनेच्या काय पदाधिकारी आहेत. ताई, कसं बघताय, आज साहेबांनी जे तुम्हाला मार्गदर्शन केलंय, मोलाचं मार्गदर्शन केलंय, यांचा निवडणुकीवरती परिणाम होणार आहे का?
हो, नक्कीच होईल. आम्ही आमच्या ताईंना सर्व पॅनेलला 101 बहुमताने निवडूनच आणू आणि उपमुख्यमंत्री आपला आहे, खासदार पण आपला आहे, आमदार पण आपला आहे, तर नगरसेवकही आपलाच हवा. नगरसेवक आपला असला तर 14 गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. काल्या दगडावर भगवी रेषा आहे.
ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे असं महिला ताई बोलतायत. दीदी, कसं बघशील आज निवडणुकाचं, म्हणजे साहेबांनी गायडन्स दिले, कसे उमेदवार निवडून येतील का?
100% निवडून येतील, कारण की आपल्या शिंदे साहेबांमुळे आपल्या पूर्ण लाडक्या बहिणींना 1,500चा लाभ होऊन त्यांना कुठेतरी एक मदत होत आहे त्या 1,500ची. मला माझ्यासमोरच एक उदाहरण आहे, एक लेडीज कामाला जाताना चालत जायची, आता ती रिक्षाने जाते त्याच 1,500मुळे.
क्या बात आहे.
हो, नक्कीच. माझ्या
मग आता टोटल चारही उमेदवार निवडून येतील, महापालिकेवर सत्ता
येणार, येणार, आपलीच सत्ता येणार. आपल्या धनुष्यबाणाला चारही वोट भेटणार आणि सत्ता आपलीच येणार.
वनिता केदार यांनी लाडक्या बहिणीचं उदाहरण सांगितलं. 1500 रुपये नाही, एकही रुपये बहुत बरी चीज होते बाबू. ती महिला 1500 रुपये भेटल्यानंतर अगोदर पायी जायची, नंतर रिक्षाने जाते. सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं आगमन होत आहे. त्यांची प्रायव्हेट बैठक होती आणि बैठकीचं नियोजन साहेबांनी केलेलं आहे. साहेब, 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 आता खासदार साहेब, खासदार साहेब, साहेब, खासदार साहेबांनी कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाही. गणेशजी नायकां साहेबांना जे आवाहन केलं होतं की बदलापूर अंबरनाथमध्ये जो टांगा पलटी केलेला आहे, नवी मुंबई महानगरपालिका पण पलटी करू, याचं उत्तर आपण श्रीकांत शिंदे साहेबांकडे घेणार होतो, पण श्रीकांत शिंदे साहेबांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही. त्यांचं मत आहे की आपण मतदानाच्या माध्यमातून जे काय लाडक्या बहिणीला जे भावाने गिफ्ट दिले त्या अनुषंगाने महानगरपालिकेवरती भगवा फडकला ते बाईट देतील असं आम्हाला तरी वाटतं.
आपल्याला 100% पाणी येणार आहे. कोणी गैरसमज करू नका. सांगणारे कोण असतील ते आपले विरोधक असतात.
आपल्या गावातले किंवा आपल्या परिसरातले जे विरोधक आहेत ते काहीतरी सांगत असतात की तुमचा आमदार, तुमचा खासदार, पण पाणी येत नाही तुम्हाला. तर ऍक्च्युली सगळ्या गोष्टी आपणच केलेल्या आहेत ना, त्या आपणच चालू करू. फक्त आता येणाऱ्या उद्याच्या साहेबांनी सांगितलंय, येणाऱ्या 15 तारखेला आपल्याला चारही धनुष्यबाणाची बटणं दाबून आपल्या उमेदवारांना, आपली पिंपरी असो, दहिसर असो, गोटेकर असो, नागाव असो, 14 गावामध्ये, 14 गावामधून सर्व लाडक्या बहिणींनी जसं आमदार साहेबांना मतदान केलं त्यापेक्षा जास्त पटीने आपण सर्वजण मतदान कराल.
या ना, मोबाईल तिकडेच आहे, दोन्ही मोबाईल तिकडेच आहेत. जसं पाहता ना, आपल्या समवेत उपतालुका प्रमुख बंडू शेठ पाटील आहेत. पाटील सर, आता 14 गावात तुमचं आगमन झालेलं आहे, आताच खासदार महोदय निघून गेलेले आहेत पुढची दौरा करण्यासाठी. 14 गावाचं जे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, लोक म्हणतात बालेकिल्ला नाही, फक्त मतदानासाठी बालेकिल्ला केलेला आहे. आता बालेकिल्ला 16 तारखेला दिसून येईल का?
100% दिसून येणार आहे. त्याचं कारण असं आहे, या 14 गावांना कोणी वाली नव्हता, परंतु आपले शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांचे सुपुत्र आणि या कल्याण लोकसभेचे एक विकास पुरुष डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी जी कामं या कल्याण लोकसभेच्या भागात केलेली आहे, ते भरपूर कामं केलेली आहेत. आणि आपल्याला माहिती आहे, या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, अनेक सुविधांचा प्रश्न, विकास कामं असतील, ती फक्त आणि फक्त आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनीच केलेली आहेत आणि त्यांना मार्गदर्शक शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी केले. आणि आतापर्यंत आज सर्व लोकांना ज्या काही सुविधा सवलती या मिळालेल्या आहेत त्या फक्त या शिवसेनेच्या माध्यमातूनच मिळणार आहे. आणि म्हणून आमचे जे तिन्ही उमेदवार आहेत, चारही उमेदवार आहेत, ते चारही उमेदवारांना या भागातले सगळे मतदार आहेत ते भरघोस मतदान करून प्रचंड बहुमताने विजयी करणार आहेत.
हे होते बंडू पाटील यांनी आता सांगितलं की हा प्रभाग क्रमांक 14 मध्ये जे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे ते मतामध्ये दिसणार आहे. ते पाणी असेल, शिक्षणाच्या सर्व सुविधा त्यांनी खासदार महोदयांनी असतील, आमदार महोदयांनी केलेले आहेत आणि आता नवी मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकेल असं मत बंडू शेठ पाटील यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. तसे माझा नाही बातमीचं वार्ताकरण आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.